ऑलमोस्ट सगळ्या व्हिडिओजवरती ही कमेंट येते मला की lipstick कशी लावायची दाखव. त्यामुळं ना मी आज ह्या व्हिडिओमध्ये एक छोटासा व्हिडिओ आहे, पण मी तुम्हाला सांगणार आहे की lipstick कशी लावायची, म्हणजे तुमचे होठ जे आहेत ते अजून सुंदर दिसतील आणि एकदम परफेक्टली lipstick कशी लावायची ते तुम्हाला आज मी सांगणार आहे. नमस्कार मंडळी, परत एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. पहिल्यांदा जर चॅनलवरती आला असाल तर नमस्कार, माझं नाव प्रणोती आणि मी makeup videos, skin care videos, hairstyle videos आणि भरपूर सारे मेकअप हॅक व्हिडिओज करत असते. जर तुम्हाला या गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सगळ्यात आधी एक इम्पॉर्टंट टिप टिप तुम्हाला देते की जेव्हा पण तुम्ही मेकअपची सुरुवात करता तेव्हा सगळ्यात पहिला लिप्सवरती लिप बाम लावायला अजिबात विसरायचं नाही. म्हणजे जोपर्यंत तुमचा मेकअप पूर्ण होतो तुमचे लिप्स ऑलरेडी हायड्रेट झालेले असतात, खूप छान हायड्रेट झालेले असतात आणि lipstick लावायला खूप इझी पडतं. त्यामुळं लिप मेकअप जेव्हा स्टार्ट करता तेव्हा लिप बामसुद्धा लावा. जेव्हा मेकअप पूर्ण झालेला असतो आणि लिप बाम जास्त वाटत असेल तर एक्सेस लिप बाम जे आहे ते तुम्ही टिश्यूनं काढू शकता किंवा एक क्लॉथ घेऊन फक्त डॅब जरी केला तरी एक्सेस लिप बाम निघून जातो आणि त्यानंतर तुम्ही lipstick अप्लाय करू शकता. मी सगळ्यात पहिला काय करते, मी लिप लायनर यूज करते. म्हणजे मी सगळ्या व्हिडिओजमध्ये लिप लायनर यूज करते, कारण लायनर लावल्यानंतर ना lipstick चा जो लुक असतो ना तो खूप छान येतो, त्यामुळे मी लायनर कधीही स्किप करत नाही. आणि मी यूज करते हा मार्सचा लायनर, सॉरी उलटा पकडला आहे, मी यूज करते हा मार्सचा लायनर. आणि सगळ्या कलरचे लिप शेड्स असणं, लिप लायनर असणं गरजे गरजेचं नाही आहे. फक्त ब्राऊन लिप लायनर जरी तुमच्याकडे असेल तरी तो सगळ्या लुकवरती खूप छान वाटतो, त्यामुळे मी हा ब्राऊन यूज करते. आणि नो डाऊट माझ्याकडे ॲक्च्युली सगळेच कलर आहेत, पण हाच कलर आहे जो मी सगळ्या लिप लिपस्टिकबरोबर यूज करते. So I use this brown lip liner. आणि त्यानंतर आपण काय करू, सगळ्यात पहिला लिप्सला लाईन करून घ्यायचं. आता जर तुमचे लिप्स खूप जास्त पातळ असतील, म्हणजे खूप बारीक असतील, तर तुम्ही थोडंसं आउटलाईनसुद्धा करू शकता, सो that तुमचे लिप्स थोडेसे बोल्ड दिसतील. आणि जर माझ्यासारखे ॲक्च्युली थोडेसे मीडियम किंवा मोठे म्हणू शकता तर असे लिप्स असेल तर तुम्ही जो तुमचा लिप्सचा ॲक बॉर्डर आहे तिथेच तुम्ही लिप लायनर लावू शकता. आणि जर बोल्ड लुक हवा असेल, थोडंसं पावटी लुक हवा असेल तर थोडंसं आउटलाईन करायचं. आता लायनर लावून झालेली आहे आणि त्यानंतर मी यूज करणार आहे lipstick आणि त्याच्यासाठी मी हा कलर बारचा lipstick यूज करत आहे. हा मला खूप आवडतो आणि हा खूप लाँग लास्टिंगसुद्धा आहे. ह्याचा शेड आहे lust magic zero one two आणि हा एक लिक्विड lipstick आहे आणि मॅट फिनिश देतो. तर जेव्हा तुम्ही लिप lipstick लावायला सुरुवात करता, जे आपण बॉर्डर केली आहे त्याच्या आतून लावायचं, त्याच्यावरती पहिलाच नाही लावायचा, आतून पहिला लावायचं.
आता अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची की जे आपण lipstick जेव्हा आपण लावतो तेव्हा आपण असे लावतो, पण नंतर ना थोड्या वेळानं तुम्हाला लक्षात येईल की लिप्सच्या आतल्या साईडलासुद्धा थोडंसं लिप lipstick लावणं गरजेचं आहे. कारण बऱ्याच वेळा काय दिसतं, समोर तुमची lipstick दिसते, पण जेव्हा तुम्ही बोलता किंवा जेव्हा तुम्ही बोलता ना तेव्हा आतील जे होठ आहे त्याच्यावरती lipstick दिसत नाही आणि ते दिसायला थोडंसं वेगळं दिसतं. त्यामुळे मी काय करते, I do like this आणि थोडंसं इथं पण लावून घेते. ओके, आता lipstick लावून झाल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की लायनरचा शेड वेग वेगळा वाटत आहे आणि खाली lipstick वेगळं वाटत आहे. तर आपण काय करणार आहोत, लावून झाल्यानंतर एकदा त्याला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता ही माझी lipstick लावून झालेली आहे आणि इथं कुठेही lipstick बाहेर नाही आली. पण जर तुमची lipstick थोडी बहुत बऱ्याच जणांची ना इथून बाहेर येते तर त्याला तुम्ही करेक्ट करू शकता. जस्ट लाईक आपण जसं रब करतो तसं थोडंसं करायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही थोडंसं कन्सिलर यूज करून थोडंसं जर फाउंडेशन तुमचा निघाला असेल किंवा लिपस्टिकचा कलर बाहेर आला असेल तर तिथे थोडंसं फाउंडेशन किंवा कन्सिलर लावून तुम्ही त्याला करेक्ट करू शकता. आणि त्यानंतर lipstick जे आहे ते तुमची खूप खुलून दिसते, खूप छान दिसतं. आणि आता तुम्ही बघू शकता की lipstick माझी किती व्यवस्थित वाटत आहे आणि शेडसुद्धा खूप छान वाटत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये I have five names for shout out. Thank you so much Purnima, thank you so much Smita, thank you so much Pranjali, thank you so much Pratiksha and thank you so much Aarti for subscribing to my channel and being part of this family. आणि तुम्हाला जरी असं वाटत असेल की मी तुमचे नावसुद्धा माझ्या चॅनलवरती घेऊ, शाउट आउट देऊ, तर तुम्हीसुद्धा सबस्क्राईब करून तुमचं नाव कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात विसरू नका. And I see in my next video. Thank you so much. Jai Maharashtra.